नमस्कार मित्रांनो, तब्बल सहा लाख रुपयांच्या binjod शर्यतीचा बॅनर मित्रांनो सोडण्यात येणार आहे. तो कोणता आणि कधी किती तारखेला ही binjod होणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, मुंबईमधील binjod शर्यतींमध्ये आपला दबदबा निर्माण करून मूर्ती लहान पण कीर्ती महान असा भुंगा हा मित्रांनो अतिशय वेगानं आणि आपल्या स्पीडच्या जोरावरती अतिशय नाव आपलं आणि आपल्या मालकाचंही नाव मित्रांनो करत आहे. हाच भुंगा अलीकडच्या चालू सीझनमध्ये आपल्याला तीन फेऱ्याच्या मैदानामध्येही पळताना दिसत आहे. एकसष्ट फाटा माळशिरस येथे देखील मित्रांनो भुंगा आणि तेजा यांनी आपला अतिशय सुंदर असा पळ दाखवून हे हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाचे मानकरी मित्रांनो ठरलेले होते. याच भुंगाच्या मालकांनी बिनजोडचा बॅनर सोडण्यात आलेला आहे. binjod binjod Ramdas शेठ शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील, कोहेजाव अंबरनाथ, किसन शेठ शिंदे, मोरोली मायणी, फाटी करवडी, पंचवीस तारीख फिक्स राहील. रक्कम अकरा गोंडे, अकरा बादल्या आणि अकरा बोकड. असे मित्रांनो भव्य आणि दिव्य binjod शर्यतीचा binjod शर्यत बॅनर सोडण्यात आलेला आहे आणि चॅलेंज करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे ओपन चॅलेंज देण्यात आलेलं आहे की पंचवीस तारखेला होणाऱ्या या binjod मैदानामध्ये यांना जोड पाहिजे आहे आणि साईड कोणतीही चालेल असंही एक टीप मित्रांनो देण्यात आलेली आहे. म्हणजे उजवी डावी कोणत्याही साईडने त्यांना जोड द्यावा असं आव्हान भुंगाच्या मालकाने मित्रांनो केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, भिंगोला <clears throat> या binjod शर्यतीमध्ये कोण जोड होईल हे मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgada sharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.